हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या क्लासचा पहिला दिवस. हा आपला माप आहे. बघा, उंची आहे 15.5, छाती आहे 43, कमर आहे 36, बाही आहे 10 10.5, बाहीची फिटिंग आहे 13 13.25, समोरचा गळा 8 8.5 आणि मागचा गळा आहे 10चा. आपण आता व्हिडिओला स्टार्ट करू. आज क्लासचा पहिला दिवस आहे, आपण क्लासला स्टार्ट करतोय
आता ब्लाऊज कटिंगला. ब्लाऊज कटिंगला स्टार्ट करताना आपण स्टार्टिंगला ब्लाऊजमध्ये सगळ्यात आधी बाही कट करून घ्यायची आणि बंद भाग आपल्याकडून ठेवायचा. बघा, आता हा भाग आहे खुल्ला आणि हा आहे बंद भाग. आता बंद भाग आपण ह्या भागाला ठेवायचा आहे आणि आपला छातीचा भाग मोजून घ्यायचा. छातीचा भाग आहे आपला 43. 43चा चौथा भाग काढायचा. किती येते 43चा चौथा भाग? आपला माप मोठा असल्यामुळं आपल्याला जॉईंट द्यावं लागणार आहे. आपण समोर या भागाला जॉईंट देऊ. बघा, आपण हा आता 43 असं चाकून घ्या. बघा, आता बाहीची हाईट किती आहे? 10.5 आहे. 10.5 बाहीची हाईट असल्यामुळं आपल्याला खालून 0.75 इंच, वरून 0.75 इंच, मिळून अर्धा इंच एक्स्ट्रा, मिळून अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवायचा आहे. बघा, आपण 10.5ची आपली ओरिजिनल हाईट आहे, पण आपण अर्धा इंच वाढवून घेतली. वाढवून घेतल्यामुळं काय होते की अर्धा 0.75 इंच वरून शिलाईत आणि खालून 0.75 इंच शिलाईत नाही, असे मिळून ते अर्धा इंच जातील, म्हणून आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलाय. तसंच आपण ह्या साईडला पण 11ची हाईट घ्यायची. 11ची हाईट घेतल्यानंतर बघा, हा टेप आपल्याला उचलायचा नाही आहे, टेप उचलायचा नाही आणि आपण ना तिथून 3 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे, वरून 3 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि तो स्टेप असा आडवा धरून 1.5 इंचावर परत एक पॉईंट द्यायचा आहे. बघा, आपण हा 1.5 इंच आता एक्स्ट्रा शिलाईसाठी ठेवला. आता हा पॉईंट आपल्याला इथं जोडून घ्यायचा आहे. मग आता आपण काय करायचं, असा आकार घ्यायचा व्यवस्थित, असा व्यवस्थित. आणि बघा, आपण इथून पण 1.5 इंच घ्यायचं आहे आपल्याला, इथून पण 1.5 इंच घ्यायचं आहे. माप मोठा आहे तर आपण 1.5 इंच इथं पण आखून घेतलेले आहे. आता बघा, बघा आता ह्या दोघात जो मधात जी जागा उरते ती अर्धा इंचापेक्षा थोडी एक्स्ट्रा असली तरी चालते. हा जो मधातला माप आहे ना तो आपल्या अर्धा इंचापेक्षा थोडा एक्स्ट्रा असला तरी चालते किंवा अर्धा इंच असला तरी चालते. बघा हा आहे समोरच्या भागासाठी आणि हे आहे मागच्या भागासाठी. ही झाली आता कंप्लीट आपली. बघा आपण छातीचा चौथा भाग घेतला आहे. हाईट आपली 10.5 होती तर आपण 11ची घेतलेली आहे. आणि इकडून आपण 3 इंच, इथून 1.5 इंच आणि इथून पण 1.5 इंच असा आपला बाहीचा माप झालेला आहे. आपण आता समोरची कटिंग करू. बघा आता हा आपण माप आखून घेतला, आपण आता कट करून घेऊ आणि असा मध्यभागावर असा एक पॉइंट देऊ. आणि जो भाग आता आपला हा याला आपण नंतर जॉईंट शिवताना जॉईंट करून घेऊ, म्हणजे ह्या मापांना हा माप बनून जाईल.